हॅलो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलेलो आहोत दमणला, म्हणजे कालच आलो आहे आणि आज आम्ही बीचवर निघालो आहे. तर आज आम्ही पूर्ण दिवसाचा ब्लॉग बनवणार आहोत. तर मी, श्रीहा आणि बीचवर चाललो आहे. तर चला बघूया दमणचे बीच कसे आहेत. आपण कोणत्या बीचवर चाललो आहे?
देव का
हां, तर आता आम्ही देवका बीचवर चाललेलो आहोत. तर चला पुढे भेटू. तर हे आता बीच बघा, किती मस्त असं वातावरण आहे. रात्री इकडे सर्व लाइटिंग लाइटिंग अशी असते. रात्रीचा पण इकडचा सीन आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा किती मस्त असं वातावरण आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत मच्छी आणायला, मच्छी मार्केटला. आणि मी ब्लॉग सुरू केला तर हे बघा इथं काय सुरू झालंय. मला सगळे विचारतात का तू व्हिडिओ नाही टाकत, व्हिडिओ नाही टाकत. हे बघ व्हिडिओ व्हिडिओ टाकायला लागली का. तू बोल, तू बोल. <laughs>
तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड पाहिजे तुम्हाला.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत दमणच्या.
बोला बाई, चला बाय बाय करा सांगलं तो ये तुला पण.
सुसू आली का सांग. हा चालू केलं का सांग मला फक्त. केलं
फिश मार्केटमध्ये आलो आहे दमन
दमणच्या.
दमनच्या. त्यात मच्छी पण दाखवू आम्ही काय काय भेटेल ते.
हा चला तर मग आपण आपण आता एंट्री करूयात आणि बघू काय काय मच्छी आहे. रात्री आम्ही मच्छी नेलेली पण रात्री व्लॉग नाही बनवला. तर आता बघू यांना काय काय आवडते. आपण हे बघा एवढं मोठं असं मार्केट आहे. इकडे सुकी मच्छी, ओली मच्छी, मोठं. तर आता मच्छी घेऊन झालंय आणि आम्ही आता चाललोय बीचवर जेवण बनवायला. चला हे बघ, आपण असं हे दाडा फिश आणलेली आणि ते ऑलरेडी मॅरिनेट करून झाले, ते आता फ्राय करायचे.
बस कर जरा, कमी केला.
तो बघा
आयला हे मुंडी घालायला
ही मच्छी फ्राय, ही कैरी.
कार्ड मुंडी कालच्यापेक्षा.
आता आम्ही देवका बीचवर आहोत आणि पाणी खूप आतमध्ये गेलेलं आहे.
इकडे सगळे जेवणाची जमवा जमव.
काही गेली नाही पाहिजे, थोडं लक्ष ठेवा पोरं.
हम्म. आता इथे बघा, मला एकाने एक घेतलं की सगळ्यांना तेच पाहिजे. काय झालं दीदी? दे. लांबूनच.